प्रत्यक्ष भगवान विष्णू यांनी जिथे गणेश मूर्तीची स्थापना केली ते ठिकाण म्हणजे सिद्धटेक. अहमदनगर जिल्ह्यात karjat तालुक्यात असणारं हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाची मूर्ती स्वयंभू आहे. अष्टविनायकांपैकी उजव्या सोंडेची ही एकमेव मूर्ती. उजव्या सोंडेच्या मूर्तीला सिद्धिविनायक म्हटलं जातं. सिद्धिविनायकाची ही मूर्ती 3 फूट उंच आणि 2.5 फूट रुंद आहे. मूर्तीचं तोंड उत्तरेकडे असून ती गजमुखी आहे. गणपतीनं एक मांडी घातलेली आहे. प्रभावळीवर चंद्र, सूर्य, गरुड यांच्या आकृत्या असून मध्यभागी नाग आहे. आणखी विशेष म्हणजे या देवळाला एक प्रदक्षिणा घालण्यासाठी 5 किलोमीटर एवढं अंतर चालावं लागतं. सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाच्या मंदिराचा गाभारा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी बांधला. देवाचं मखर पितळेचं आहे तर सिंहासन पाषाणाचं आहे. आख्यायिकेनुसार भगवान विष्णू मधु आणि कैटभ या असुरांशी दीर्घकाळ लढत होते. या ठिकाणी गणपतीची आराधना केल्यानंतर त्यांना यश मिळालं. छोट्याशा टेकडीवर असलेल्या या देवळाचा रस्ता पेशव्यांचे सरदार हरिपंत फडके यांनी तयार केला. देऊळ मात्र अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलं. दर्शनासाठी पूर्वी नदी ओलांडून टेकडी चढून जावं लागत होतं. आता नदीवर पूल झाल्यानं मंदिरापर्यंत पोहोचणं सहज शक्य झालं आहे.